काल इकडेच मुळचे पाटील साहेबांकडे आलेलो होतो पुण्याला होतो नंतर तुम्ही त्यांच्याकडे आलो आणि यात मुद्दा म्हणून भेटायला महाराजांना मी यश आलो खरं म्हणजे महाराजांचे माझे संबंध अतिशय जुने आहेत म्हणजे कॉलेजपासून आहेत त्यामुळे नेहमीच्या बाहेर सुट्टी पुण्यात असते पण आज निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या बोल वाजलेला आहे आचारसंहिता लागलेली आहे म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील कारण आपलं कल्पना आहे महाराजांचा एक नावलौकिक आहे त्यांच्या नावाचं एक वलय आहे आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावरही आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली आणि येणाऱ्या काळामध्ये कारण आता फार वेळ राहिलेला नाही त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहे आणि त्याचा जास्त जास्त फायदा कसा होईल तुम्ही गड़ा? गड़ा? आ, योगदान घेण्यासाठी म्हणून इथं आलेलं दिसत आहे परंतु त्यांचं दोन यादी अजून नाव डिक्लेअर होत नाही कार्यकर्ते आक्रमक होते दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली आहे कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहे पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणतात महाराजांना प्रश्नच नाहीये कुठे महाराजांचं विषयच नाही आहे महाराजांना तिकीट मागण्याची गरज आहे खरं म्हणजे आमची गरज पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडस आता चर्चा सुरू आहे पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे त्याबद्दल सांगण्याची गरज नाही पार्लमेंटरी बोर्डही आमच्याकडे दिल्लीहूनही सगळ्या गोष्टी होत असतात दिल्ली बोर्डचा हो एकनाथजी दादा जी, दादा आणि फडणवीस साहेब बावनकुळे साहेब हे वरतीही बोलत आहेत आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतं पण मला असं वाटतं की आता आर्चा जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतं आता मला दिवस सांगता येणार मी त्यामध्ये नाही आहे सिस्टीमध्ये त्या पण मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची ती त्या ठिकाणी येईल काय चर्चा झाली आणि कालच सांगितलं माड्या बाबतीत चर्चा काय झाली काय नाही मी दादांना त्या ठिकाणी काल जाऊन भेटलो त्यांच्याकडे खूप कार्यकर्त्यांचा आग्रह होता गर्दी होती हल्लीचे जे खासदार आहेत निंबाळकर त्यांच्यामध्ये जरा तणाव आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून त्या तिकिटावरून त्यांचं स्वडचं म्हणणं वेगळं होतं आणि म्हणून त्यांचं जाणून घेण्यासाठी किंवा त्यांच्याशी बोलण्यासाठी मुद्दा देवेंद्रजींनी मला या ठिकाणी पाठवलेलं होतं काल त्या बाबतीमध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे पुन्हा देवेंद्रजी त्यांच्याशी त्या बाबतीमध्ये बोलतील आणि मला वाटतं की सगळे सुटते महाजन साहेब उदयनराजे भोसले हे राज्यातलं एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि महत्वाचे नेते आहेत मात्र यांना जर तिकीट डावल गेलं तर मात्र मराठा समाजामध्ये उद्रेक पाहायला या मिळेल यामुळे ही नाराजी तुम्ही मराठा समाजाची उडवून घेणार नाही कधीपर्यंत यांचं मला वाटतं तशी वेळ येणारच नाही तशी वेळ येणारच नाही मी तुम्हाला ते सांगतोय तिकीट नाकारलं तुम्हाला कोणी सांगितलं मला म्हणजे हेच कळते तुम्ही का बळबरीत नाकारलं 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 सांगतात आता कसं आहे आता आपल्याला कल्पना आहे पहिल्या यादीमध्ये आता उद्धवजी किती तांडव केलं होतं गडकरी साहेबांबद्दल आता गडकरी साहेब तर राष्ट्रीय अध्यक्ष राहिलेले आहेत राज्यामधले देशातले वजनदार नेते पण आहेत जुने नेते सगळले ते आमच्याकडे पण असं नाहीये प्रत्येकाची वेळ असते पार्लमेंटरी बोर्ड आमच्याकडे मला असं वाटतं की सगळं चर्चा होऊन आपल्यातल्या वाटत एकटी भाजपची जी जबाबदारी असती मध्य प्रदेश राजस्थान सारखी तर मग गुजरात सारखी तर मग विषय नव्हता पण इथे तीन पक्ष तीन मित्र आपल्या सोबत असल्यामुळे त्या ठिकाणी थोडी चर्चा करावी लागते थोडीशी वाटाघाटी चाललेल्या आहेत मला वाटतं पण लवकरच हा निर्णय होईल वंचित वंचित फॅक्टर किती झाले वंचित फॅक्टर किती झाले वंचित आघाडी अजूनही महाविकास आघाडीमध्ये सामील होत नाही वंचित आघाडीचा प्रश्न आहे वंचित आघाडी नाही आपल्या महाराष्ट्रात नाही तर बघा पक्ष म्हटला तर प्रत्येकाचा इफेक्ट आहे कोणाचा जास्त आहे कोणाचा कमी आहे पण तो वंचित आघाडीच्या बाबतीमध्ये दररोज मी तुमच्या माध्यमातूनच बघतोय इकडे बोलणं चाललंय तिकडे बोलणं चाललंय इतक्या जागा मागतायत इतक्या मागतायत पण अजूनही कुठे त्यांचं किंवा ठरत नाही आणि आता ते अंतिम याच्यावर आलेले आहेत की आम्ही आमच्या जागा लढू असंही मी महाराजांनी भाजपसाठी राजीनामा दिला होता त्याची उतराई कशी करणार तर मी तेच सांगतोय परत परत एकाच आहे मराठा समाज एक हजार उमेदवार देण्याची तयारी लोकसभेसाठी सातारा जिल्ह्यात आता कसं लोकशाही आहे या ठिकाणी तर प्रत्येकाला उघडायचा अधिकार आहे कोणी फॉर्म भरू शकतो एक हजार काय अजून जास्त भरू शकतात कोणाला पूर्ण करेल कागदपत्र पेपर वगैरे बरोबर देईल सगळ्या उमेदवारी मिळू शकतात चर्चेसाठी जाणार आहेत चर्चेसाठी शिवेंद्रा असं काही ठरलेली किंवा बोलणं झालेलं नाही बोलणं झालेलं नाही माझ्या बाबतीमध्ये मी फक्त महाराजांचीच बातमी तरी बोललो आणि आलेलो जी जागा असं काय ठरलं का मी असं एकदम या टोकावर त्या टोकावर तुम्ही येऊ नका एकदम पूर्वेवरून पश्चिमेवर असं काही येऊ नका तसं मला वाटतं कुठेही असं काही बोलणं चाललंय मला ऐकवत नाही आणि मी त्या सिस्टीममध्ये मी त्या ठिकाणी नाही त्याच्यामध्ये असं ठरलं की जे माजी अध्यक्ष आहेत मग दादा आहेत सुधीर मुनगुंटीवार आहेत बावसाहेब दानवे आहेत आणि देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब आहेत हे त्या समितीमध्ये आहेत आणि पार्लमेंटरी बोर्ड वरती आहे त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि राजन साहेब तुम्ही राज्यातल्या प्रत्येक प्रश्नामध्ये महत्वाची भूमिका मराठा आंदोलन असो किंवा आता माडाचा जो तिढा सुरू आहे त्याच्या अनुषंगाने एकूण हा तिढा साताराचा सा जो आहे जागेचा तो सोडवण्यासाठी तुम्ही आता काय भूमिका पुढे मांडणार आहात काय सांगा नाही तिढा हा नाहीच मला असं वाटतं आपण त्याला तिढा करतायत मी वेगळ्या कामासाठी या ठिकाणी तुम्ही मला असं वाटतं की नाही निश्चित भेटल्यामुळे चर्चेमुळे किंवा कुठे काल माडाचा असेल तर प्रश्न सुटत असतात कुठे असा असा कुठला प्रश्न आहे का तो सुटत नाही म्हणून तो कसा सुटत असतो चर्चेतून कुठेही मार्ग निघत असतो आणि म्हणून ती चर्चा करण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो इथे काही प्रश्नच नाही इथला हा काही प्रश्नच नाही आहे हा प्रश्नच नाही आहे त्यामुळे इथे काही प्रश्न उपस्थित करण्याचं कारणच नाही